आणि Sanjay Raut यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केलेली आहे सागर कुलकर्णी यांनी, पाहूयात.
मराठी भाषेच्यासाठी आणि हिंदीच्या विरोधात दोन ठाकरे बंधू एकत्रित आले, पण यामागे सर्वात जास्त ज्यांनी सगळ्यात जास्त प्रयत्न केले ते म्हणजे Sanjay Raut होते. Sanjay Raut आपल्याबरोबर आहेत. साहेब, तुम्ही हे दृश्य पाहत आहात, जे दृश्य गेले पंधरा ते वीस वर्ष मराठी माणूस पाहू पाहत होता, पण हे सगळं करता करविता सगळे पडद्यामागचे तुम्ही आहात.
<laughs> असं नाही म्हणणार मी. हे जे समोर बसलेले आहेत ना व्यासपीठाच्या, ते सगळे कर्ते करविते आहेत. मी त्यांचा एक लहानसा आवाज आहे. सुदैवाने दोघांशी मी सातत्यानं बोलू शकतो आणि त्यातून जर काही चांगलं घडत असेल महाराष्ट्रासाठी तर प्रयत्न केला, एवढंच.
पण असं सगळ्यांना वाटत होतं की हे दोन भावांमधला इगो आहे आणि ते एकत्रित येणारच नाहीत, पण हे कर घडवलं कसं मग? काय
मी नेहमी म्हणत होतो की एकत्र येणार. सगळे म्हणत होते की शक्य नाही किंवा होऊ नये म्हणून देव पाण्यात घातले, पण माझा आवाज हा सकारात्मक होता आणि मी सांगत होतो की काही झालं तरी एकत्र येणार.
आता राज ठाकरे किंवा स्वतः उद्धवजी जे सांगतायत की त्याच्यामध्ये स्पष्ट सांगतायत की मराठी भाषा आहेच आणि हिंदी भाषा सक्तीकरण आम्ही स्वीकारणार नाही, सात पिढ्या गेल्या तरी स्वीकारणार नाही.
नाही, हा विषय हिंदीला भाषा म्हणून विरोध करण्याचा नाहीच आहे. महाराष्ट्रानं कधीही कोणत्या भाषेला विरोध केला नाही. हा विरोध असता तर महाराष्ट्रामध्ये हिंदी, उर्दू, गुजराती, तेलुगू या शाळा चालल्याच नसत्या. महापालिका किंवा सरकार त्यांना अनुदान देत आहे, पण शालेय शिक्षणातली सक्ती हा विषय गंभीर आहे. मग ही सक्ती गुजरातमध्ये का नाही, इतर राज्यामध्ये का नाही, महाराष्ट्रावरच का? तुम्हाला महाराष्ट्र लेचापेचा वाटतोय का? यातून हे सगळं आंदोलन उभं राहिलं.
तुम्हाला वाटतं की ह्याचं रूपांतर भविष्यामध्ये, कारण की आत्ता जे भाषणाचे संकेत होते ते दोन्ही बंधू कायम राजकारणात सुद्धा एकत्र येतील असं दिसतं, पण प्रत्यक्षात ते कृती होताना अनेक अडचणी आहेत असं म्हटलं जातं.
नाही ना, काही अडचणी नाहीत. अडचणींचा विचारही करू नका. जे समोर लोक बसले आहेत हजारो आणि बाहेर उभे आहेत हजारो एका मोठ्या अपेक्षेनं, ते आता कोणती अडचण येऊ देणार नाहीत आणि आम्हाला सगळ्यांना एकत्र यावंच लागेल.
साहेब, ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आजच्या दोन्हीही नेत्यांचा भाषणाचा रोख भाजप आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात दिसून येतो, म्हणजे हे फक्त राजकीय मग शेवटी प्लॅटफॉर्म आहेच आहे.
बघा, देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की मराठी भाषेच्या आग्रहासाठी गुंडगिरी खपवून घेणार नाही. माझं असं म्हणणं आहे, ही गुंडगिरी आम्ही करत आलो मराठी भाषेसाठी, म्हणून तिथे मराठी भाषा आणि मराठी माणसाची मान ताठ राहिलेली आहे. जेव्हा आमचा तुमचा जन्म झाला नव्हता तेव्हा शिवसेना स्थापन झाली मराठी माणसासाठी आणि तेव्हापासून आम्ही गुंडगिरी करतो आहोत.
आणि गुंडगिरी करत राहणार. आमच्या रक्तातच गुंडगिरी आहे ना, पण ती वेगळ्या प्रकारची गुंडगिरी आहे महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी.
साहेब, सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे की ज्यावेळेस हे दोन्ही बंधू एकत्रित यावेत या एका मराठी भाषेच्या मुद्द्यांवर, यासाठी खास तुम्ही वेगळं काही दोघांना <laughs> सांगितलं?
नाही नाही, योग्य वेळी सांगेन मी. <laughs>
साहेब, आज दोघं अनेक वर्षानंतर एकत्रित झाले, त्यावेळेस तुम्ही साक्षीदार होतात आणि ते इथे केबिनमध्ये.
हो हो, मीच त्यांना घेऊन गेलो ना.
हो हो काय एकत्रित काय समोर समोर घडला, लोकांना महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसाला जाणायचं?
बघा, दोन भाऊ अशा पद्धतीनं अशा मंचावर एकत्र येण्यासाठी एकत्र भेटतात तेव्हा दोघांच्याही भावना ह्या वेगळ्या असतात. लहानपणापासून दोन भाऊ एकत्र आहेत, बाळासाहेबांच्या मांडीवर, श्रीकांतजींच्या बरोबर. मी पाहिलंय ते, मी त्यातल्या अनेक क्षणांचा साक्षीदार आहे. त्याच्यामुळे डोळे तर पाणावतातच ना.
गळाभेट झाली का?
नक्कीच.
साहेब, शेवटचा प्रश्न, हे सगळं करत असताना तुम्ही पडद्यामागे राहिला, आजही वर स्टेजवर नाही राहिलात, मागे राहून सगळ्या गोष्टी करताय.
पडद्यामागे राहून महाराष्ट्रासाठी किंवा संघटनेसाठी काम करण्यात एक वेगळी नशा असते. स्टेजवर काय आम्ही जातोच, करतोच, रोज मला प्रसिद्धी मिळते, पण हे जे आहे हे महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाचं कार्य, त्याच्यात थोडा खारीचा वाटा माझा असेल तर स्टेजवरती का जायचं?
धन्यवाद. Sanjay Raut साहेबांनी सगळी भूमिका मांडलेली आहे आणि पडद्यामागे आज जी काही भेट झाली सगळ्यात महत्त्वाची, त्यामध्ये सुद्धा काय घडलं हे सांगितलेलं आहे. व्हिडिओ संदेश बेकरचा Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.